श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत
अध्याय 18. श्रीपादांचे दिव्यमंगल दर्शन. मी त्या दोन ब्राह्मणांसोबत कुरवपूरला पोहोचलो. अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक, आदी मध्य अंत नसलेले, 14 भुवनांचे सार्वभौम लीलावतार श्रीपाद श्री वल्लभस्वामी कृष्णा नदीत स्नान करून किनाऱ्यावर येत होते. त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपातून दिव्य तेज पसरत होते. त्यांच्या दोन्ही नेत्रांमधून अनंत प्रेम आणि करुणा ओसंडून वाहत होती. ते माझ्याजवळ आले आणि त्यांनी मला पादनमस्कार करण्यास सांगितले. मी जेव्हा त्यांच्या श्रीचरणांना स्पर्श करत होतो, तेव्हा त्यांनी आपल्या कमंडलूतील पवित्र उदक माझ्या मस्तकावर शिंपडले. मी काहीही बोलण्याआधीच अत्यंत मधुरवाणीत श्रीचरण म्हणाले, बाळा शंकर भट्टा, तुझ्यावरील अतीव प्रेमामुळेच मी तुला येथे आकर्षित केले आहे. त्या शब्दांमधील गोडवा आणि त्यांच्या अथांग करुणामृत दृष्टीचे वर्णन करण्यास भाषा अपुरी आहे. त्यांनी आपला अनंत शक्तिसंपन्न आणि समस्त भुवनांना अभयदान देण्यास समर्थ असलेला दिव्य हात माझ्या मस्तकावर ठेवला. माझ्यातील कुंडलिनी शक्ती एकाएकी प्रचंड वेगाने जागृत झाली आणि मी देहभान हरपून बसलो. माझ्या डोळ्यांसमोर असलेले संपूर्ण विश्व नाहीसे झाल्यासारखे वाटले. जणू काही हजारो समुद्र एकत्र उसळून मला त्यांच्यात सामावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा प्रकारे त्या अनंत सत्तेची विद्युत अग्नी माझ्या नसानसांतून वाहत मला उन्मत्त करू लागली. माझे डोळे मिटले गेले, हृदयाचे आणि नाडीचे ठोके थांबले. माझे मन निर्विकार आणि निश्चल होऊन महाशून्यात स्थिर झाले. माझ्या हृदयातील चैतन्य विश्वातील अनंत चैतन्यात विलीन झाले. कधीकधी अत्यंत सूक्ष्म अशा आनंदमय स्थितीत मी आहे याची जाणीव होत होती, तर दुसऱ्या क्षणी ते मी पण सुद्धा शांत होऊन मी एका अव्यक्त दिव्य आनंद स्थितीत होतो. त्या स्थितीत माझ्यामधूनच कोट्यवधी ब्रह्मांडांची निर्मिती, स्थिती आणि लय होत आहे असे ज्ञान झाल्यावर मी या सर्व चैतन्यापासून वेगळा नाही असे वाटत होते. जेव्हा हे मी पण शांत होत असे, तेव्हा मी अव्यक्त दिव्य आनंदात असे. हे सर्व मला अत्यंत चित्रविचित्र वाटत होते. तेव्हा श्रीपादांनीच मोठ्या प्रेमाने पुन्हा आपल्या कमंडलूतील जल माझ्यावर शिंपडले. मी सामान्य स्थितीत आलो. जगाचे आदिगुरू असलेल्या श्री वल्लभ स्वामींनी हजारो मातांच्या प्रेमाचा विसर पाडणाऱ्या करुणामृत दृष्टीने माझ्याकडे पाहिले आणि मंद स्मित केले.
म्लेच्छांना श्रींचे दर्शन.
माझ्यासोबत आलेल्या त्या दोन ब्राह्मणांना श्रीपादांशी बोलण्याचे किंवा त्यांच्या दिव्य श्रीचरणांना स्पर्श करण्याचे धाडस झाले नाही. श्रीपादांनी माझ्याकडे पाहून विचारले, तुझ्यासोबत आलेले हे दोघे पाहुणे कोण आहेत? मी म्हणालो, प्रभू, आपल्या दिव्य चरणांचे दर्शन घेण्यासाठी आलेले हे दोघेही ब्राह्मणच आहेत. त्यावर ते प्रशांत सुंदर म्हणाले, बाळा, हे ब्राह्मण वाटत नाहीत, गोमांस भक्षण करणाऱ्या म्लेच्छांसारखे दिसत आहेत. सत्य काय आहे ते त्यांनाच विचारून जाणून घेऊया. तेव्हा ते दोन्ही ब्राह्मण म्हणाले, महाराज, आम्ही ब्राह्मण नाही, आम्ही म्लेच्छच आहोत, यात शंका नाही. असे म्हणून त्यांनी मुसलमानांचा कलमा पडला. श्रीवल्लभ हे क्षणोक्षणी लीला करणारे आहेत. मी तर निशब्दच झालो. तेव्हा ते महागुरू म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने मायावेशात संचार करणाऱ्या जगतप्रभू श्री दत्तात्रयांना ओळखणे हे अनेक जन्मांच्या पुण्याईचे फळ आहे आणि ओळखल्यानंतर तो भाव स्थिर होऊन त्यांच्या ठिकाणी पूर्ण भक्तिभाव असणे हे तर महाभाग्य आहे.
गायीमध्ये सर्व देवता वास करतात. ज्या घरात गायी नाही ते घर स्मशानासारखे आहे. जे श्रद्धेने गोसेवा करतात ते मला अत्यंत प्रिय आहेत. गायीचे दूध पुष्टी आणि तुष्टी देणारे आहे. ब्राह्मण जन्म घेऊन गोमांस खाणारे शिक्षेस पात्र आहेत. यज्ञयागामध्ये बकरीचा बळी देण्याची प्रथा आहे. यज्ञपशु असलेली ती बकरीच नव्हे तर तिच्याशी रक्तसंबंध असलेल्या अनेक बकऱ्यांना आपल्या नीच योनीतून मुक्ती मिळून उत्तम जन्म प्राप्त होतो. त्यांना लवकरच ब्राह्मण जन्म मिळतो. यज्ञपशु असलेल्या त्या बकरीला अशा प्रकारे उत्तम जन्म देण्याइतके योगबळ आणि तपोबळ यज्ञ करणाऱ्या व्यक्तीकडे असायला हवे. जर तसे योगबळ आणि तपोबळ नसताना केवळ नावापुरता यज्ञ करून बकरीचा बळी दिला तर बकरी मारल्याचे पाप लागते. देश आणि काळानुसार धर्मकर्म बदलत असतात. म्लेच्छ असला तरी तो जर महान तपस्वी असेल आणि त्याने गोमांस भक्षण जरी केले तरी ते जर परमेश्वरार्पण बुद्धीने केले असेल तर त्या गायीला आणि तिच्या वंशाला उत्तम गती देणे शक्य होते. तसे न केल्यास मोठे पाप लागते. म्हणूनच सामान्य नियम म्हणून गोहत्या हे महापाप मानले गेले आहे. कुरुक्षेत्र संग्रामापूर्वी कौरव आणि पांडवांना युद्ध करण्यासाठी योग्य धर्मक्षेत्र कुठे मिळेल याचा शोध श्रीकृष्ण घेत होते. कृष्णासोबत अर्जुनही होता. एका ठिकाणी एक शेतकरी आपल्या शेतात पाणी देत होता. पाण्याचा प्रवाह अडवण्यासाठी तो एका मोठ्या दगडाच्या शोधात होता. इतका त्या शेतकऱ्याचा मुलगा वडिलांसाठी जेवण घेऊन आला. जेवण झाल्यावर त्या शेतकऱ्याने आपल्याजवळील तलवारीने मुलाचे शिर कापले आणि ते शिर पाण्याचा प्रवाहापुढे बांध म्हणून ठेवले. कापताना बापाला किंवा कापले जाताना मुलाला कोणालाही कोणत्याही प्रकारच्या भावनांचा स्पर्श झाला नाही. ते निर्विकार होते. समाजाच्या कल्याणासाठी अन्न आवश्यक आहे आणि पीक घेणे हेच एक ध्येय त्या शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर होते.
त्या शेतकऱ्याने फळाची अपेक्षा न ठेवता आपले कर्तव्य पार पाडले. श्रीकृष्णांनी तीच जागा भविष्यात कौरव पांडवांसाठी युद्धक्षेत्र होण्यास योग्य धर्मक्षेत्र म्हणून निश्चित केली.
अरे नावापुरत्या ब्राह्मणांनो, तुम्ही केलेले गोमांस भक्षण कोणत्याही प्रकारे समर्थनीय नाही. तथापि पूर्वपुण्याईमुळे, तुमच्या पितरांच्या प्रार्थनेमुळे आणि विशेषतः माझ्या अकरण कारुण्यामुळे तुम्हाला माझे दर्शन भाग्य लाभले. हेच महाभाग्य आणि दुर्मिळ असे नशिबाचे फळ समजा. तुम्ही केलेले नमस्कार मी स्वीकारणार नाही. माझ्या पायांना तुम्ही स्पर्श करू नका. माझ्या कमंडलूतील पवित्र जल तुमच्यावर शिंपडणे शक्य नाही. तुम्ही ताबडतोब येथून निघून तुमच्या इच्छेनुसार कुठेही जा. तुम्हाला अन्नवस्त्राची कमतरता भासणार नाही हे मी पाहीन. तुम्ही म्लेच्छ स्त्रियांशी विवाह करून म्लेच्छ धर्माचे पालन करा. तुम्ही मारलेल्या गायी या जन्मी आणि पुढील जन्मात तुमची संतती म्हणून जन्म घेतील आणि तुम्हाला अनेक प्रकारे त्रास देतील. तुम्ही अत्यंत कष्टाने कमावलेली संपत्ती मनोसक्त उपभोगून सुखी होतील. तथापि माझे दर्शन झाल्यामुळे तुम्ही अनेक शतकांनंतर बडे बाबा आणि अब्दुल बाबा या नावांनी प्रसिद्ध व्हाल आणि माझ्याच संपूर्ण सद्गुरू अवताराच्या साईबाबा या नावाच्या विलक्षण अवताराकडून तुमचा उद्धार होईल. मराठा देशात एक जीर्ण गाव आहे. कालांतराने ते एक सिद्धक्षेत्र बनेल. तिथेच तुम्हाला साईबाबा भेटतील. माझी आज्ञा उल्लंघन न करण्यासारखी आहे. ती दगडावर कोरलेल्या अक्षरांप्रमाणे बदलता न येणारी आहे. तुम्ही तत्काळ हे स्थान सोडून जा, अशी त्यांनी त्या दोघांना आज्ञा दिली. आता फक्त मी आणि श्रीपाद स्वामीच तेथे होतो. इतक्यात रविदास नावाचा एक धोबी तेथे आला. रविदास श्रीपादांना वारंवार नमस्कार करत होता. काही वेळेपर्यंत श्रीपादांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर श्रीपादांनी त्याच्याकडे पाहून मंद स्मित केले. याचे कारण काय असावे असा मी विचार करू लागलो. त्यांनी स्मित करत माझ्याकडे कृपादृष्टी टाकली आणि माझ्या दोन्ही भुवयांच्या मध्ये जोरात स्पर्श केला. आणि काय आश्चर्य, माझ्या मनोचक्षूंना विचित्र दृश्य दिसू लागली.
भक्तांवर श्रीपादांची कृपा. रविदास कुरवपूरच्या दिशेने नाव चालवत होता. त्या नावेत वेदशास्त्रामध्ये निपुण असा एक पंडित बसला होता. आपण ब्राह्मण असल्याने इतर कोणी नावेत बसल्यास विटाळ होईल म्हणून फक्त आपल्यालाच एकट्याला कुरवपूरला घेऊन जावे असे त्या पंडिताने सांगितले. त्यासाठी जास्त पैसे द्यावे लागतील असे रविदास म्हणाला. मी मोठा पंडित आहे, श्रीपालांकडे जात आहे. जर ते स्वामी विद्वान असतील तर माझी विद्वत्ता पाहून मला मोठी बिदागी देतील, त्यातून मी तुझे पैसे देईन असे तो पंडित म्हणाला. रविदास तयार झाला. नावेचा प्रवास सुरू होता. बोलता बोलता पंडिताच्या लक्षात आले की रविदासाला पुराणे आणि इतिहासाविषयी काहीच माहिती नाही. तो म्हणाला, अरे, माझा जन्म धन्य झाला, पण पुराणे आणि इतिहासाचे थोडेसुद्धा ज्ञान नसलेल्या तुझ्या आयुष्याचे 3/4 भाग व्यर्थ गेले. रविदास शांत राहिला.
नदीचा प्रवाह खूपच वेगात होता. त्यातच नावेला एक छिद्र पडून पाणी आत येऊ लागले. महाराज, तुम्हाला पोहता येते का? असे रविदासाने विचारले. पंडिताने नाही म्हटले. तेव्हा रविदास म्हणाला, मला पोहता येते, पण तुम्हाला येत नाही, त्यामुळे तुमचे आयुष्य तर 100% व्यर्थच आहे. असे म्हणून रविदास श्रीपाद वल्लभांचे नाव घेत नदीत उडी मारण्याचा प्रयत्न करू लागला. इतक्यात डोळे दिपवणारा एक दिव्य प्रकाश नदीच्या मध्यभागी दिसू लागला. हे सर्व श्रीपादांचेच महात्म्य आहे असे रविदासाला वाटले. पाणी नावीत शिरत होते, पण कोणीतरी अदृश्य हात ते सर्व पाणी बाहेर फेकत होता. दोघेही श्रीपादांच्या दर्शनाला आले. यापूर्वी रविदासाने नमस्कार केल्यावर श्रीपाद त्याच्याकडे दुर्लक्ष करत असत, पण आज मात्र त्याने नमस्कार केल्यावर ते प्रसन्न चेहऱ्याने हसले. पण रविदास सोबत आलेल्या पंडिताकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केले.
शास्त्रचर्चा करण्याची इच्छा असलेला तो पंडित तोंडातून शब्द न फुटल्याने तसाच उभा राहिला. श्रीपाद म्हणाले, अरे, विद्वत्तेच्या गर्वाने तू चांगले वाईट ओळखण्याची विवेकबुद्धी गमावली आहेस. मोठा पंडित असून चांगल्या कुळात जन्म घेऊन पुण्य कमावण्याऐवजी तू पापच जमा करत आहेस. आपल्या पत्नीला तू खूप त्रास दिलास. सुखाने संसार करत असलेल्या एका धोब्याच्या पत्नीला तिच्या पतीपासून जबरदस्तीने वेगळे करून तू तुझी रखेली बनवलेस. ती धोब्याची पत्नी नाईलाजाने तुझी रखेली बनली असली तरी, ती तुला शरीर देत असली तरी मनाने मात्र तुला सतत शाप देत असते. तुझी पत्नी ती सच्छील ब्राह्मणी आपला संसार उद्ध्वस्त झाल्यामुळे प्रचंड मानसिक वेदना भोगत आहे. या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून असलेल्या मी आज तुला येथे आकर्षित केले आहे. आज तुझ्या नशिबात मृत्यू लिहिलेला होता. मी तुला सध्या आणखी 3 वर्षांचे आयुष्य देत आहे. तू घरी जा आणि आपले पूर्वीचे दुराचारी वर्तन बदल, नाहीतर मी तुला तुझ्या कर्मावर सोडून देईन. तू पंडित आहेस यात शंका नाही. सांग, तुला तुझ्या विद्वत्तेसाठी बिदागी देऊ की आणखी 3 वर्षांचे आयुष्य देऊ? ताबडतोब उत्तर दे. सर्वज्ञ मूर्ती श्रीपादांचे हे शब्द ऐकल्यावर पंडिताच्या तोंडून शब्द फुटेना. त्याला आयुष्य वाढवून हवे होते, पण तो बोलू शकला नाही. श्रीपादांनीच त्याच्या मनातील इच्छा ओळखून म्हटले, तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुझे आयुष्य वाढवत आहे. तू ज्या धोब्याच्या स्त्रीला रखेली बनवले आहेस ती पुढच्या जन्मी तुझी पत्नी होणार होती, पण तू याच जन्मी तिला आपलेसे केलेस. ज्या जन्माचे धर्म त्याच जन्मापुरते मर्यादित असतात, तू तो नियम मोडला आहेस. पुढच्या जन्मी ते धोबी दाम्पत्य राजासारखे भोग भोगतील, तर तुला नपुंसक जन्म मिळून त्या धोब्याच्या स्त्रीची सेवा करत कर्मफळ भोगावे लागेल.
जर तू या 3 वर्षांत काही चांगली कर्मे केलीस तर अन्नवस्त्राची कमतरता न भासता तिची सेवा करशील. जर वाईट कर्मे केलीस तर त्या दाम्पत्याची सेवा करताना कष्टाचे योग्य फळ न मिळाल्याने अनेक यातना भोगशील. मृत्यूच्या दारात असलेल्या तुला वाचवून माझ्यापर्यंत आणणाऱ्या रविदासाला तुझे सर्व पुण्य मिळेल. त्या पुण्यफळाच्या जोरावर तो साक्षात दत्तावतार असलेल्या माझी सेवा करू शकेल. तू या पुण्यभूमीतून त्वरित निघून जा, अशी त्यांनी आज्ञा दिली. तो पंडित निघून गेला. रविदास श्रीपादांचे कपडे धुणे, आश्रमाची स्वच्छता करणे अशी सेवा करू लागला.
जेव्हा जेव्हा श्रीपाद नदी स्नानासाठी येत असत तेव्हा रविदास श्री गुरुदेवांना साष्टांग नमस्कार घालत असे. श्रीपाद प्रसन्न चेहऱ्याने त्याचा नमस्कार स्वीकारत असत. रविदासाला त्याच्या वडिलांनी सांगितलेले शब्द आठवत होते. त्याचे वडील म्हणाले होते की श्रीपाद हे सर्वांच्या अंतर्यामी असल्यामुळे त्यांना केलेल्या एका नमस्काराच्या बदल्यात शेकडो लोकांकडून नमस्कार स्वीकारण्याचा महान योग प्राप्त होईल. मात्र हा महान योग तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा ते नमस्कार स्वीकारतील, असेही त्याच्या वडिलांनी सांगितले होते. श्रीपादांनी आपला नमस्कार स्वीकारल्यामुळे रविदास खूप आनंदी होता. एके दिवशी रविदासाने एका महाराजाला सुंदर युवतींसोबत जलक्रीडा करताना पाहिले आणि त्यालाही महाराजाचा जन्म मिळाला तर किती छान होईल असा विचार त्याच्या मनात आला. जेव्हा श्रीपाद नदीस्नानासाठी जात होते तेव्हा त्यांच्याशी बोलताना हा विषय निघाला आणि त्यांनी रविदासाला यवन वंशात वैडूर्य नगरात जन्म घेण्याचा वर दिला. त्यांनी आश्वासन दिले की ते नृसिंह सरस्वती अवतारात त्याला दर्शन देतील आणि त्याच्याकडे एका विचित्र हास्याने पाहिले. रविदास त्याच ठिकाणी मरण पावला. माझ्या मनोचक्षुना दिसणारे हे विचित्र दृश्य पाहून मी आश्चर्यचकित झालो. मी शुद्धीवर येताच श्रीपादाने माझ्याकडे पाहून मंद हास्य केले. क्षणोक्षणी लीला करणाऱ्या ते श्रीगुरुदेवांचे किती वर्णन करावे. इतक्यात काही स्त्रिया आपल्या आजारी पतींसोबत तेथे आल्या. काही मुलींचा आईवडील आपल्या मुलींसाठी योग्य वर मिळावा या इच्छेने तेथे आले होते. श्री गुरुदेव ते सर्वांना हळदीचे खडे वाटत होते. सर्वजण मोठ्या आनंदाने तेथून जात होते.
वल्लभेशाला श्रीपादांच्या कृपेने अक्षय पात्राचे वरदान. इतक्यात एक तरुण ब्राह्मण तेथे आला. त्याचे शरीर धुळीने माखलेले होते. तो काश्यप गोत्राचा आपस्तंभ श्रोत्राचा होता आणि त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा होते. तो पीठापुरातील अग्रहारामधून आला होता. श्रीपादांनी पीठापुरातील आपल्या आप्तेष्टांची नावे घेऊन त्यांच्या क्षेमकुशलाची विचारपूस केली. सर्वज्ञ असलेल्या त्यांच्यासाठी हा एक प्रकारचा विनोदच होता. दुपारच्या भोजनासाठी अनेक लोकांनी विविध प्रकारचे पदार्थ आणले होते. इतक्यात त्यांनी काहीतरी घेण्यासाठी आपले दिव्य हात वर केले. एका मोठ्या चांदीच्या पात्रात खीर नावाची खीर भरलेली होती. श्रीपादांनी मला ती तेथे जमलेल्या शिष्यगणांना वाटण्यास सांगितले. कितीही लोकांना वाटले तरी त्या पात्रातील खीर तशीच भरलेली होती. आपल्या शिष्यांनी आणलेले पदार्थ कृष्णा नदीत टाकण्याची त्यांनी आज्ञा दिली.
हे काम रविदासाला सोपवण्यात आले. नदीतील जलचरांनाही स्वामींचा प्रसाद वाटण्यात आला. श्रीपादांनी वल्लभेशाला आपल्याजवळ बसण्यास सांगितले. मी वल्लभेशाच्या शेजारी बसलो. माझ्या शेजारी सुब्बणाशास्त्री नावाचा एक कन्नड ब्राह्मण बसला होता. एका गरीब ब्राह्मणाने आपल्या मुलीसाठी चांगला मुलगा मिळावा म्हणून स्वामींना प्रार्थना केली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, मी असताना तुला भीती कशाला? जिथे पाप असते तिथेच भीती असते. हा वल्लभेशच तुझा जावाई आहे. सुब्बणाशास्त्री पौरोहित्य करेल. वल्लभेशाचे पितर खूप रागावलेले आहेत. पितरांचा शाप असणे आयुष्यासाठी चांगले नाही. पितरांना श्राद्ध इत्यादी कर्मे आणि भक्तिभावाने केलेले पिंडदानच पोहोचते, अन्यथा त्यांना काहीही मिळत नाही. त्यामुळे गरुड पुराणातील मंत्र वाचून त्यानंतरच विवाहाचे मंत्र वाचावेत. सौभाग्यासाठी हळदीचा खडा घ्यावा. आज तुम्हाला मिळालेला प्रसाद अत्यंत दुर्मिळ आहे. पीठापुरातील मल्लाद्दी व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि वत्सावाई यांनी माझ्यासाठी नैवेद्य म्हणून खीर बनवली होती, तीच मी तुम्हाला वाटली.
ब्रह्मराक्षस, महापिशाच अशा मोठ्या दुष्ट शक्तींनी पीडित असलेल्यांना या प्रसादाने तात्काळ मुक्ती मिळेल. दारिद्र्य आणि दुःखात खितपत पडलेल्यांना हा प्रसाद ग्रहण केल्यावर संपत्तीची वृद्धी होईल. हे दिव्य भाषण करताना श्रीपादांच्या गालांवरून अश्रू उघळत होते. गहिवरलेल्या कंठाने श्रीपाद म्हणाले, मल्लादी, व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि वत्सावाई यांच्या घराण्यांशी माझे ऋणानुबंध काळाच्या पलीकडचे आहेत. त्यांच्या वात्सल्य भक्तीने मी भारावून जातो. मला काही खायला मिळेल का या आशेने मी सूक्ष्मरूपात त्यांच्या स्वयंपाकघरात मुक्तपणे फिरत असतो. तेच नव्हे तर जो कोणी माझी वात्सल्य भक्तीने पूजा करतो त्यांच्या घरात मी लहान मुलाप्रमाणे फिरत असतो. माझ्या पावलांचा आवाज त्यांच्या हृदयात नेहमी प्रतिध्वनित होतो. रात्रीच्या वेळी कुरुवपुरात माझ्या परवानगीशिवाय कोणीही थांबू नये. मुक्तीची इच्छा असलेले ब्रह्मराक्षस आणि महापिशाच मोठ्या आर्ततेने आक्रोश करतात. मी त्यांना गिळून टाकतो आणि त्यांना नवीन मुक्त शरीर प्रदान करतो. देव, गंधर्व, यक्ष, अदृश्य शक्ती आणि अनेक उच्च कोटीतील जीव माझ्या दर्शनासाठी येतात. महासिद्ध, महायोगी, शतकानुशतके तपश्चर्येत आणि समाधीत असलेले महापुरुष माझ्या दर्शनाची, स्पर्शाची आणि संभाषणाची संधी मिळावी म्हणून तळमळत येतात. तुम्ही आनंदाने नदी पार करून जा. माझी आज्ञा उल्लंघन न करण्यासारखे आहे.
अशी त्यांनी आज्ञा दिली.
आम्ही नदी पार करून पलीकडच्या तिलावरील गावात पोहोचलो. मुलीच्या वडिलांनी वधूवरांना आपल्या घरी बसवले आणि सुब्बणा शास्त्री मंत्र म्हणू लागले. शास्त्रींना केवळ विवाहाचे मंत्रच माहीत होते, पण पित्रांसाठीच्या कर्मांविषयी आणि त्या मंत्रांविषयी त्यांना काहीही माहिती नव्हती. शिवाय वधूवरांना बसवून असे मंत्र म्हणण्याबद्दल त्यांनी कधी ऐकलेही नव्हते आणि पाहिलेही नव्हते. श्रीपादांचे ध्यान करून सुब्बणा ब्रह्मस्थानी बसले. त्यांच्या मुखातून आपोआपच मंत्र बाहेर पडू लागले. हे पाहून सुब्बणा स्वतःच आश्चर्यचकित झाले. हे विधी पूर्ण झाल्यावर विवाह मंत्रांनी त्यांचे लग्न लावून देण्यात आले. मंगळसूत्राऐवजी हळदीचा खडा बांधण्यात आला. मुलीचे वडील निर्धन होते आणि वरसुद्धा निर्धनच होता. विवाह प्रसंगी आलेले ब्राह्मण विवाह पारंपरिक पद्धतीने होत नसल्याने टीका करत विवाह मंडपातून निघून गेले. तिथे फक्त वल्लभेशाचे आई वडील नसल्याने मुलीचे आई वडील, वर, पुरोहित आणि मी असे आम्ही 5 जणच होतो. त्यानंतर आम्ही नवदाम्पत्यासोबत श्रीपादांच्या दर्शनासाठी गेलो. श्री स्वामींनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंदित केले. त्यांनी सर्वांना काही काळ त्यांच्या सान्निध्यात ध्यानावस्थेत बसण्यास सांगितले. मी ध्यानात बसताच मला वल्लभेशाचे भविष्य दिसू लागले. वल्लभेश हळदीचा व्यापार करत होता. व्यापारात नफा झाल्यास कुरवपूरला जाऊन सहस्त्र ब्राह्मण भोजन घालण्याचा त्याने निश्चय केला होता. श्रीपादांच्या कृपेने त्याने खूप धन कमावले, पण तो नवस फेडण्यास टाळाटाळ करत होता. इतक्यात श्रीपाद कुरवपूरमध्ये अंतर्धान पावले आणि गुप्त रूपात राहू लागले. कुरवपूरमध्ये फक्त श्रीपादांच्या पादुका शिल्लक होत्या.
तो पैसे घेऊन कुरवपूरला येत असताना यात्रेकरूंच्या वेशात 4 चोरांनी त्याच्यासोबत येऊन वल्लभेशाची हत्या केली. त्याचे शिर कापले जात असताना त्याने श्रीपाद वल्लभांचे स्मरण केले. श्रीपाद त्रिशूळधारी यतीच्या रूपात प्रकट झाले आणि त्यांनी 3 चोरांना ठार मारले. चौथा चोर म्हणाला की त्याने कधीही चोरी केली नाही. हे 3 चोर त्याला वाटेत भेटले आणि त्यांच्या मोहाला बळी पडून तो त्यांच्यात सामील झाला. त्याने स्वतःला वाचवण्याची विनंती केली. दयाळू गुरुदेवांनी त्याला अभय दिले, थोडी विभूती दिली आणि ती वल्लभेशाच्या शरीरावर शिंपडून त्याचे शिर आणि धड जोडण्यास सांगितले. श्रींच्या अमृतदृष्टीने वल्लभेश पुनर्जीवित झाला. त्या चोराकडून घडलेली सर्व हकीकत वल्लभेशाला समजली. त्याच्या आनंदाला आणि आश्चर्याला पारावार राहिला नाही. श्रीपादांचे दर्शन न मिळाल्याने त्याला खूप दुःख झाले. वल्लभेशामुळे आपल्याला श्रीपादांचे दर्शन झाले याचा त्या चोराला खूप आनंद झाला. वल्लभेशाला आपली चूक समजली. 1000 ब्राह्मणांना जेवण घालण्याची क्षमता त्याला खूप पूर्वीच प्राप्त झाली होती. आजच्या त्याच्या ऐपतीनुसार तो 4000 लोकांना सहज जेवण घालू शकला असता.
आपण विनाकारण वेळ वाया घालवून संकट ओढावून घेतल्याबद्दल प्रायश्चित्त म्हणून त्याने कुरवपूरमध्ये 4000 ब्राह्मणांना अन्नदान केले.
श्रीपादांचे विराट स्वरूप. थोड्या वेळाने श्रीपादांनी डोळे उघडण्याची आज्ञा दिली. त्यानंतर श्रीपाद म्हणाले, माझ्या सानिध्यात कारणाशिवाय कोणतेही कार्य घडत नाही. सृष्टीची रचना अत्यंत चित्रविचित्र आहे. मी निराकार असूनही तुमच्यासमोर मनुष्य रूपात येणे हे मोठे आश्चर्य आहे. मी निर्गुण असूनही तुम्हाला सगुण रूपात दिसणे हे आश्चर्यकारक आहे. मुळात मर्यादा आणि सीमा नसलेला मी मर्यादा आणि सीमांमध्ये असल्याचा अनुभव तुम्हाला येणे ही एक विलक्षण गोष्ट आहे. सर्व शक्ती माझ्या हातात आहेत. या अनंत कोटी ब्रह्मांडाच्या प्रत्येक कणाकणात मी आहे. प्रत्येक कणाला एकत्र ठेवणारे संकल्पस्वरूप मी आहे. प्रत्येक कणाला वेगळे करून नवीन सृष्टीची रचना करण्यासाठी मंच तयार करणारा प्रलयकाळातील रुद्रही मी आहे. हे ज्ञान आहे आणि हे अज्ञान आहे असे तुम्हाला शिकवत सर्व जीवांना अनेक प्रकारच्या मायेत टाकून मनोरंजन करत आणि आर्ततेने हाक मारल्यावर हजारो हातांनी तुम्हाला आधार देऊन तुमचे संरक्षण करणारे अनादी तत्व मीच आहे. सर्व जीवांमध्ये मी मी असे वाटणारा खरा मी मीच आहे. अशा माझ्यामध्ये सर्व शक्तिमानता, सर्व ज्ञानता आणि सर्व व्यापकता नसती तर तुम्ही आश्चर्यचकित व्हायला हवे होते. पण जेव्हा त्या तुम्हाला व्यक्त होऊन अनुभव देत आहेत तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित होण्यासारखे काय आहे?
परब्रह्म स्वरूप श्री गुरुदेव अशा प्रकारे सांगत असताना कुठून तरी घंटेचा नाद ऐकू आला. सर्वजण आश्चर्यचकित होत असतानाच ती घंटा श्रीचरणांजवळ येऊन पडली. काही क्षणांनंतर सर्वजण पाहत असतानाच ती अंतर्धान पावली. स्त्रियांविषयी श्रीपादांचा मातृभाव. श्रीपाद म्हणाले, हा श्रीपाद श्रीवल्लभ अवतार तात्काळ फळ देणारा महाअवतार आहे. माझ्या नामस्मरणाशिवाय कोणताही अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही किंवा योगातील विघ्नांवर विजय मिळवू शकत नाही. अरे वल्लभेशा, ऐक. तुझ्या लहानपणी तुझे आईवडील मरण पावल्यावर तुझ्या चार काकांनी तुला अनेक प्रकारे त्रास देऊन तुझी संपत्ती हडपून तुला भिकारी बनवल्याचे आम्हाला माहीत आहे. त्यांची मुलेही तुझ्याबद्दल वैरभाव बाळगतात हेही आम्हाला माहीत आहे. तुझे मृत काका पुन्हा जन्म घेऊन चोर बनतील. तू कुरवपूरला येत असताना तुझी हत्या करून तुझे धन चोरण्याची योजना ते आखतील. जर तू माझे स्मरण केलेस तर आम्ही त्वरित प्रगट होऊन आमच्या त्रिशूळाने 3 चोरांना ठार मारू. चौथ्याचा दोष कमी असल्याने त्याला सोडून देऊ. श्रीपादांचे वचन ऐकून वल्लभेशाची पत्नी रडू लागली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आई, मी श्रीपाद श्री वल्लभ प्रत्येक स्त्रीमध्ये मला जन्म देणाऱ्या अखंड सौभाग्यवती सुमती महाराणीलाच पाहतो.
त्या महान मातेच्या कुशीत मी नेहमीच एक लहान बाळ आहे. तो दुःख करू नकोस. मी देत असलेला हा हळदीचा खडा जपून ठेव. तो तुला सर्व प्रकारचे शुभ प्रदान करेल. तू सौभाग्यवती म्हणूनच जीवन जगशील. आमचा आदेश हा शिलालेख आहे. या सृष्टीतील कोणतीही शक्ती तो बदलू शकत नाही. मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे पहिले गुरु माझ्या वडिलांचे नाव चिरस्थायी करण्याची माझी इच्छा होती. म्हणूनच माझ्या वडिलांच्या नावातील नृसिंह या शब्दात सरस्वती जोडून नृसिंह सरस्वती या नावाने माझा पुढील अवतार प्रगट होईल. माझे आजोबा बापनाचार्य यांचे रूपही चिरस्थायी करण्याची माझी इच्छा होती. म्हणूनच नृसिंह सरस्वतींचे रूप तंतोतंत माझ्या आजोबांच्या रूपासारखेच असेल. माझे आजोबा माझे दुसरे गुरु होते. त्यांच्याकडूनच मी वेदविद्या ग्रहण केली. तुम्ही आत्ता पाहिलेली ही घंटा एकेकाळी माझ्या आजोबांच्या घरी होती. माझ्या संकल्पाने साधकांना आशीर्वाद देण्यासाठी ती अनेक देशांमध्ये फिरत असते. ती पृथ्वीच्या आतल्या थरांमधूनही प्रवास करू शकते आणि वरच्या थरांमधूनही प्रवास करू शकते. शंकर भट्टा, तू लिहित असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत या तेलुगू प्रतीचा जय संख्या असलेला 18वा अध्याय पिठापूरला पोहोचेल तेव्हा ती घंटा पुन्हा पिठापूरला परत येईल. ही घंटा अनेक आकार आणि रूपे बदलून माझ्या संकल्पानुसार कार्य करते. माझ्या आजोबांच्या घरी माझ्या नावाने एक मोठे संस्थान स्थापन होईल. माझ्या प्रेमाचे प्रतीक म्हणून जय जयकार करणारी ही घंटा मी पिठापूरला पाठवीन. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.